महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी मौजे भारसवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. परभणी तालुक्यातील भारसवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गावातील मुख्य रस्त्याने भव्य मिरवणूक काढण्यात आली. परभणी तालुक्यातील भारसवाडा येथे 29 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पुष्प अर्पण करून अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर मानवंदना घेण्यात आली. सायंकाळी भारसवाडा येथील गावातील मुख्य रस्त्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणांची भव्य मिरवणुकीत <clears throat> घोषणा देण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर आधारित भीमगीते, स्मृतिगीते इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या जयंती महोत्सव उत्सवासाठी बाळासाहेब धबाले यांनी 1 लाखाची देणगी स्वरूपात मदत केली. या मिरवणुकीत शेकडो नागरिक सहभागी झाले होते. तसेच मिरवणुकीनंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार समारंभ पार पडला. विविध वक्त्यांनी आपली मनोगत व्यक्त केले. ही मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष भीम आर्मी मराठवाडा अध्यक्ष कचरूदादा गोडबोले या प्रमुख उपस्थितीमध्ये भारसवाडा ग्रामसेवक प्रल्हाद सोळंके, प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना महिला महाराष्ट्र सरचिटणीस अनिताताई सरोदे, भीम टायगर सेना जिल्हा अध्यक्ष परभणी अर्जुन नाना पंडित, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष तुषार भाऊ गायकवाड, सामाजिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष कुंदन ठाकूर, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव हटकर, रिपब्लिकन पार्टी सेनेचे तालुका अध्यक्ष राजकुमार सिंगटाक, सामाजिक कार्यकर्ते रेखा गुजर, शांताबाई गायकवाड आदींची उपस्थिती होती. यावेळी जयंती कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब धबाले, सिद्धार्थ धबाले, भाऊ कोकाटे, भीमराव धबाले, अरुण धबाले, पवन धबाले, प्रकाश धबाले, रमेश धबाले, मारुती धबाले हे होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारसवाडा येथील तरुण मित्रमंडळ व उपासक उपासिका यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
जय भीम. भारसवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या दिनानिमित्त आज ध्वजारोहण आणि बाबासाहेबांच्या जीवनावर बऱ्याच नेते मंडळीने भाषण दिले. आजचा दिवस हा आपल्यासाठी दिवाळी दसऱ्यापेक्षा फार मोठा आहे. सर्व भारसवाडा येथील जनतेला मी सांगू इच्छितो की आपण आपल्या बापाची जयंती फार मोठ्या हर्ष उल्हासाने साजरी करावी आणि करायलाच पाहिजे. आज भारसवाडकर आमच्या बाळासाहेब धबाले पत्रकार जे आहेत, त्यांनी मला बोलून माझा जो मान सन्मान केलेला आहे, त्याच पद्धतीने दादाच्या होकेला जाऊन आम्ही आलो. एवढ्या शुभेच्छा देतो दादा की आजची जयंती सुंदर आणि सुंदर व्हावं, कुणालाही त्रास होऊ नये. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, आता आपण सगळे ते बाबासाहेबांचे लेकरं आहोत. बाबासाहेब इतर समाजाला देखील समजले पाहिजे. त्यांनी देखील आज जयंतीमध्ये सगळे सामील व्हावं आणि आपण करून घेतात, एवढीच आपल्या आजच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतात. आणि विशेष बाब म्हणजे आमचे बालासाहेबजी धबाले पत्रकार ह्या जयंतीला एकही रुपया वर्गणी न गोळा करता सो खर्चातून दरवर्षी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हर्षोल्लासासाठी 1 लाख रुपये जवळपास खर्च होतोच, ते स्वतः करतात. याबद्दल दादा आपले खूप खूप धन्यवाद. आपल्यासारखेच समाजामध्ये निर्माण होत राहावे एवढीच आपली बालासाहेब धबाले यांना शुभेच्छा देतात.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.